माझ्या वडिलांनी म्हणजेच खासदार संदीपान भुमरे यांनी कधीच जातीपातीचे राजकारण केले नाही, कधीही कुणामध्ये दुजाभाव केला नाही. त्यांनी गेली तीस वर्षे या पैठण विधानसभा मतदारसंघात प्राधान्याने विकास कामे केली आहे. त्यांचे संस्कार आणि शिकवण मला असल्याने मी सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन पैठणचा विकास करणार असा विश्वास पैठण विधानसभा मतदारसंघातील मतदारांना शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांनी मंगळवारी दिला आहे.
शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांनी पैठण विधानसभा मतदारसंघातील गावतांडा, यासिनपूर, तुपेवाडी, तुपेवाडी तांडा, दरेगाव, डोणगाव, डोणगाव तांडा, कापूसवाडी, ढोरकीन तांडा या गावातील मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन संवाद साधला. या गाव भेट दौऱ्याप्रसंगी भाजप सरचिटणीस तुषार शिसोदे, शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर चौधरी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद बोंबले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब टरमळे, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब लबडे, योगेश सोलाटे, धनंजय भोसले, विजय नलावडे यांच्यासह गावातील शिवसेना महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना विलास भुमरे म्हणाले की खासदार संदीपान भुमरे यांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक गावाला पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध करून दिले. दलित वस्तीमध्ये घरकुल योजना राबवली. पैठण मतदारसंघातील विविध गावात संजय गांधी निराधार योजना राबवली. याचबरोबर खडीकरण, रस्त्याचं डांबरीकरण, स्मशानभूमी, शादीखाना, मंदिराचं सभागृह, विहिरी, गोठे, सिंचन योजना राबवून वैयक्तिक सार्वजनिक लाभ शासनाच्या मार्फत मिळवून दिले. यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. प्रत्येकाच्या सुखदुःखात धावत जाऊन आपल्या मदतीचा हात भुमरे कुटुंबियांनी दिला. शेतकऱ्यांच्या मालाला मागणी आणि भाव मिळावा यासाठी पाचोडमध्ये कोल्ड स्टोरेज उभे केले. खेडा प्रकल्प राबवून शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटवला. असे पैठण विधानसभा मतदारसंघ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, अखिल भारतीय क्रांती सेना आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार विलास भुमरे यांनी विविध गावातील प्रचारादरम्यान आयोजित कार्यक्रमात स्पष्ट केले. पैठण तालुक्यातील अनेक गावात कुस्तीपटू आहेत, त्यामुळे त्यांना आखाड्यात सराव करण्यासाठी अद्ययावत व्यायामशाळा आणि कुस्त्यांचे आखाडे निर्माण करण्याचे माझे ध्येय असून यामुळे जागतिक पातळीवर क्रीडा स्पर्धा करण्यासाठी गावातील तरुण तयार होतील. स्पर्धा परीक्षा आणि इतर अभ्यासासाठी ग्रंथालय बांधण्याचा माझा मानस असून आगामी काळात विविध विकास कामे करण्यासाठी तुमचा सेवक म्हणून, मोठा भाऊ मुलगा म्हणून मला धनुष्यबाण या निशाणीचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, असं आवाहन यावेळी शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांनी केलंय. Gautam Bankar, M C N news, Paithan.